नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण तवा पुलाव बनवणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं Sujata Spices मध्ये. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण फास्ट गॅसवर एका टोपामध्ये तांदळाच्या हिशोबाने चार पट पाणी घेऊया आणि पाणी उकळण्याच्या अगोदर आपण त्यामध्ये जिरं, हळद आणि मीठ घेऊन पाणी उकळून घेऊया. आपलं पाणी बॉईल झालंय तर आपण त्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ आपल्याला जसं आपण घरामध्ये भात शिजवतो त्याप्रमाणे भात शिजवून घ्यायचे. आता तवा पुलाव बनवण्यासाठी आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण इथे काश्मीरी लाल मिरची घेतली आहे, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. आता आपण त्याची फाईन पेस्ट बनवून घेणार आहोत. इथे आपण काश्मीरी मिरची घेतली आहे, ती अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली पेस्ट किती परफेक्ट झाली आहे.
तर आपण पेस्ट आपण तयार करून घेतली ती तयार आहे. दोन सिमला मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, हिरवा वाटाणा एक बाउल घेतलेला आहे, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो दोन चिरून घेतलेले आहेत, पावभाजी मसाला दोन चमचे घेतलेले आहेत, तेल आपल्याला गरजेनुसार घ्यायचं आहे, बटर घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आधी आपण गॅसवर मोठं पातेलं ठेवून घेऊया. मी इथे तवा घेतलेला नाहीये कारण मी जास्त क्वांटिटीमध्ये तवा पुलाव बनवणार आहे, त्यासाठी मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता आपलं पातेलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बटर टाकून घेणार आहोत. बटर टाकल्यानंतर आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल यासाठी टाकलंय की बटर नुसतं बटर टाकलं तर ते जळून जातं, त्यासाठी आपण तेल सुद्धा वापरलेलं आहे. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. आणि टोमॅटो टाकून घेणार आहोत. ते व्यवस्थित परतवून घेऊन आपण भाज्या टाकून घेणार आहोत. मी चार चार वाट्या तांदूळ घेतले, त्यासाठी मी आठ चमचे ही जी पेस्ट बनवले ती टाकून घेणार आहे.
आपण हळद टाकून घेणार आहोत थोडी आणि हे दोन चमचे पावभाजी मसाला घेतलाय ते टाकून घेऊया. भाजीमध्ये पहिल्यांदा आपण मटर आणि शिमला मिरची टाकून व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आपलं आता व्यवस्थित परतवून घेऊन आपण एक आता वाफ काढून घेणार आहोत. आपलं आता व्यवस्थित परतवून घेऊन आपण एक आता वाफ काढून घेणार आहोत. आता आपली वाफ काढून झालेली आहे, तर लगेच आपण त्यामध्ये बटाटा टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर टेस्टनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण वाफ काढून घेणार आहोत.
तर आपली वाफ काढून झालेली आहे, तर पुन्हा एकदा आपण मिक्स करून लगेच भात टाकायला सुरुवात करूया. खाण्यासाठी तयार आहे आपला तवा पुलाव.